कधी कधी आयुष्य इतकं जोरात कोसळतं की असं वाटतं, मी आता संपलो आहे, माझ्यात काहीच उरलं नाहीये. पण लक्षात ठेवा, आयुष्याचं सर्वात मोठं वादळ तुमच्यातील सर्वात मोठा योद्धा जागा करण्यासाठी येत असतं. आजची स्टोरी हेच सिद्ध करणार आहे. घनदाट जंगलात एक छोटा पक्षी राहत होता. छोटासा, नाजूकसा, पण उडण्याचं स्वप्न असलेला. त्याचं नाव होतं नील. नील अजून लहान होता. आकाशात उंच झेप घेण्याचं त्याचं स्वप्न होतं, पण भीती मोठी होती. तो फांदीवरून फांदीवर उडायचा, पण आकाशाच्या उंचीपासून तो घाबरायचा. एक दिवस त्याची आई म्हणाली, "बाला, उडायला शिकायचं असेल तर भीतीच्या पलीकडे जायला शिकलं पाहिजे." पण नीलला अजून आत्मविश्वास नव्हता. एक दिवशी आकाश काळ्या ढगांनी भरून गेलं. वादळ येत होतं. झाडं हलू लागलं. वारा वेड्यासारखा वाहू लागला. नील घाबरला. त्याने आईला विचारलं, "आपण पळूया का? लपून बसूया का?" आई शांतपणे म्हणाली, "वादळापासून लपून राहिलास तर तू कधीच उंच उडू शकणार नाहीयेस. वादळापेक्षा वर उडायला शिक, मग भीती तुला कधीच पकडू शकणार नाही." वादळ येतच होतं. वादळ आणखी जोरात आलं. जंगलातील झाडे तुटू लागली. अनेक पक्षी घाबरून पळत होते. नीलच्या मनात एकच विचार, मी एवढा छोटा, मी हे वादळ कसं सहन करू? नीलचे पंख थरथरत होते. वादळाचा आवाज प्रचंड होता आणि तेवढ्यात एक मोठी वाऱ्याची धगधगणारी लाट त्याच्या फांदीला धडकली. नील खाली पडणारच होता, पण त्या क्षणी त्याच्या आईचा आवाज त्याच्या कानात घुमला, "नील, लक्षात ठेव, पंख वादळात तुटत नाहीत, मनातील भीती तुटते." त्या एका वाक्यामध्ये काहीतरी बदललं. नीलने डोळे घट्ट मिटले आणि पहिल्यांदा उडण्याचा खरा प्रयत्न केला. वादळ थांबण्याचं नाव घेत नव्हतं. नील उडत होता, पण वारा त्याला फेकत होता, ढकलत होता, खाली दाबत होता. पण यावेळी नील थांबला नाही. तो लढू लागला. त्याचे पंख जरी हलके होते, तरी त्याचा निर्धार जड होत गेला. जितका वारा जोरात धडकायचा, तितकाच नील पंख उंच करायचा आणि अचानक त्याचे त्याने लक्षात घेतलं की वारा त्याला खाली ढकलत नाहीये, उलट त्याला वर उचलू लागला आहे. हेच वादळाचं खरं तत्व होतं. वादळ तुमचा शत्रू नसतो. तुम्ही उडण्याची हिंमत धरली तर तेच वादळ तुम्हाला उंच नेणारं बल बनतं. थोड्या वेळात नील वादळाच्या वर गेला. खाली काळोख होता, पण वर सूर्य चमकत होता. वादळाच्या वर एक शांत, सुंदर जग होतं. नीलची पहिली मोठी उंच झेप त्या वादळानेच घडवली होती. मग नील हसला आणि म्हणाला, "धन्यवाद वादळा, तुझ्यामुळे मला माझी ताकद कळाली." जशी नील पक्षाला भीतीवर मात करून उडायला शिकायला लागलं, तशीच शिकवण भगवान भगवान श्रीकृष्ण आपल्याला भगवद्गीतेत देतात. उद्धरेद् आत्मनात्मानम्, स्वतःला स्वतःने उचल. कृष्ण म्हणतात, वादळ बाहेरचं नसतं, संघर्ष बाहेरचा नसतो, खरा योद्धा मनात असतो. आणि जो स्वतःला स्वतः उचलतो त्याला कोणतंही वादळ हरवू शकत नाही.
कृष्णांचा संदेश स्पष्ट आहे: विश्वास ठेव, कर्तव्य करत राहा आणि वादळ कितीही भयंकर असलं तरी उडायला कधीच थांबू नकोस. आज तू कोणत्याही वादळातून जात असशील, करिअरचं, नात्याचं, पैशाचं, आरोग्याचं किंवा निर्णयांचं, लक्षात ठेव, वादळ तुला थांबवायला नाही येत, ते तुला उंच नेण्यासाठी येतं. एक छोटा पक्षी वादळ जिंकू शकतो, तर तू जन्मदा जन्मजात योद्धा आहेस. तर उठ, उड आणि वादळापेक्षा वर जा.